जिल्हा वार्षिक अनुसूचित जाती उपयोजना सन 2024-25 अंतर्गत सामाजिक न्याय विभागाच्या विविध योजनांची गरजूंना माहिती व जनजागृती होण्यासाठी जिल्हाभरात चित्ररथ फिरत असून नागरिकांनी योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. राज्याचे अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री तथा हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनी संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर हिरवा झेंडा दाखवून प्रचार प्रसिद्धी मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला. हे चित्ररथ जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागात जाऊन प्रचार प्रसिद्धी करतात. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा समाज कल्याण अधिकारी यादव गायकवाड, जिल्हा नियोजन अधिकारी ग गो चितळे यांच्या सहयोगानं हा चित्ररथ फिरतोय. आतापर्यंत जिल्ह्यातील औंढा नागनाथ, सेनगाव शहर आणि शिरड शहापूर, उमरा, टाकतोडा, आजेगाव, कवठा, वरुड, चक्रपाणी, सापटगाव, सुळदाली खुर्द, वाढोना, गोळेगाव, सेंदूरसना, सिराळा, रुपूर, म्हाळशी आणि वडद या गावांमध्ये विविध योजनांची जनजागृती करण्यात आली. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांना तसंच लाभार्थ्यांना या चित्ररथाच्या माध्यमातून विविध योजनांची माहिती मिळण्यास मदत होते. सामाजिक न्याय विभागाच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरता शासकीय वसतिगृह व निवासी शाळा चालवणं, अनुसूचित जातींच्या मुलामुलींना परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधनं यांचा पुरवठा करण्याची योजना, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, रमाई आवास योजना अर्थात घरकुल, सैनिक शाळेतील अनुसूचित जाती विजाभज विमाप्र प्रवर्गातील विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता यासह विविध शासनाच्या कल्याणकारी योजनांची लाभार्थ्यांना माहिती व जनजागृती होण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं आयोजित हे चित्ररथ जिल्ह्यात प्रसिद्धी करतात. त्यामुळं या चित्ररथाच्या माध्यमातून पात्र व गरजू नागरिक तसेच लाभार्थ्यांना विविध योजनांची माहिती मिळण्यास मदत होणार आहे.